आत येऊ का? नमस्कार.
नमस्कार साहेब.
रामभाऊ, बोला ना, आज इकडं?
हां, अहो जरा कर्ज पाहिजे होतं.
अहो तुम्हाला कर्जाची काय गरज? अहो तुमचा तर आत्ता मुलगा नोकरीला लागला ना शिक्षक म्हणून.
तुमचं सगळं खरं आहे. पोरगा शिक्षक म्हणून नोकरीला लागला खरं, पण सोळा हजार पगार आहे हो त्याला फक्त.
काय सांगताय? अहो मला वाटलं चांगला पन्नास साठ हजार रुपये पगार असेल त्याला.
ते बी हिथनं आठशे किलोमीटर अंतरावर लागलाय. त्याची बायका पोरं हिथंच आहे ती. त्याची आई बी लई आजारी असती. तिच्या दवाखान्यासाठीच कर्ज काढायला लागलं. जमीन घाण ठेवून घ्या, पण कर्ज द्या.
अहो पण जमीन गहाण ठेवून पैसे
हो का, जमिनीची कागदपत्र आहे.
द्या. हो काय, इथे आणि इथे सह्या करा तुम्ही, हं? बाकी मी बघून घेतो, हं?
लय उपकार होत्याला बघा तुमचं. हो, त्या सोळा हजारात त्याचंच भाग ना. सरकारनं काहीतरी ती शिक्षण सेवक का काय तीन वर्षासाठी असतंय ना, मग तीन वर्षानं फुल पगार मिळणार. तर आता अशीच वाढताना चालायची. शासनानं या गोष्टीचा विचार नाही केला. सोळा हजारात कसं भागेल? अहो आजची महागाई बघितली का साहेब? एवढं कष्ट करून पोरगा शिकवला, एवढी वर्ष नोकरीची वाट बघितली, आज पस्तीसाव्या वर्षी पोराला नोकरी लागली. पण तीन वर्ष सोळा हजारात कसं काढायचं माझंच मला कळना हो. दोन लेकरं पदरात आहे, ती बायको आहे आणि आम्ही दोघं. आता काय मला कष्ट होतंय.